करुणा मुंडेच्या गाडीमध्ये पिस्तूल कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी ठेवली याचा पुरावा आमदार सुरेश धसांनी दिला. याशिवाय दोन दिवसा अगोदर walmik karad आणि पोलीस अधिकारी निशिगंधा कुलथे यांचा एक कॉल रेकॉर्डिंग viral झाला. त्याच्यामध्ये कराड म्हणतोय, हे किरकोळ मॅटर आहे, लगेच सोडून द्या. याचा देखील सुरेश धसांनी पुरावा दिला. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी करुणा मुंडेच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवली होती ते पोलीस अधिकारी आजही बीडच्या पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून ते एकाच जागेवरती काम करतात. याचे सर्व पुरावे सुरेश धसांनी मीडियासमोर दाखवले. याशिवाय बीड जिल्ह्यामध्ये जे काही राखेचे साठे आहेत ते कोणाच्या मालकीचे आहेत ते जप्त करण्यात यावे. याशिवाय विष्णू चाटेच्या नावावरती शेहेचाळीस कोटीचं बिल उचललं गेलं, यामुळं नगर परिषदेचं ऑडिट झालं पाहिजे. त्यामध्ये विष्णू चाटेच्या नावावर किती बिलं उचलली गेली, वाल्मिक कराडने किती घोटाळा केला याबद्दल देखील सुरेश धसांनी पुरावे दिले. कराडला फरार होण्यासाठी ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा असं सुरेश धसांनी मागणी केली. याशिवाय Ajit Pawar dhananjay मुंडेंचा राजीनामा घेत नाही यावरती Suresh Dhas अजितदादाला नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
आहे. परळी तालुक्यातील बर्दापूर, परळी ग्रामीण, परळी संभाजीनगर आणि शिरसाळा. अ तुम्ही बोलत असले थांबरा, हे बाजूला होणार बा. शिरसाळा पोलीस स्टेशन, या पोलीस स्टेशनमध्ये दहा ते सतरा वर्षापासून सतत त्याच ठिकाणी एका ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांच्या बीड जिल्ह्याच्या बाहेर बदल्या कराव्या. एक. दुसरं, walmik karad यांना फरार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले ते सगळे लोक, त्याचे नंबर, त्याचे पुरावे सह कागदपत्र आम्ही पोलिसांच्याकडे दिलेले, ते सगळे सह आरोपी याच्यामध्ये झाले पाहिजेत. त्याच्यानंतर परळी नगरपालिका स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं. मी काल ऑडिट म्हणलो होतो, परंतु स्पेशल ऑडिट व्हावं, कारण एका एका व्यक्तीच्या नावावर शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये उचलले. अरे कोण बोलतोय राव? शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे याच्या त्याच्या नावावरती उचलले गेलेले आहे. एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले. आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं बरं का. तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानंच द्यावं बरं का. आणि तुम्ही जर दिलं certificate A B C D कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या. आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं, अशा प्रकारची विनंती आहे. karuna munde यांच्या गाडीमध्ये पिस्तूल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवलाय आणि तो साडीतला व्यक्ती कोण, हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे, त्याच्यात पोलीस अधिकारी माणसांनी बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हाताने मागून ते ड्रॉप करतायत, ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत, काय नाही मास्क नाही, रुमाल नाही आडवे लावले, स्कार्फ, तर हे स्कार्फवाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत. हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी, यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्या. कारण यातला एक मी सांगितलंय, पंधरा भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथंच आहे, याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत, शंभर राखेचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्याबरोबर अर्धी पार्टनरशिप आहे. आणि हे मी बोलतोय हे फक्त तुम्ही ऐकू नका, मीडियाला माझी विनंती, हे खरं आहे का नाही तिथं जाऊन चेक करा, परळीत जाऊन चेक करा, या परळीमध्ये काय काय चाललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आणि सुप्रीम कोर्टाची फक्त राखेचा विषय पुढं, परळी थर्मलला गेल्या वीस वर्षापासून काही अधिकारी, वीस वर्षापासून काही अधिकारी आणि कर्मचारी एकाच पोस्टवरती आहेत वीस वर्षापासून, एका वीस वर्षापासून कुठेही मला वाटतं तीन वर्षाच्या पुढे बदली अधिनियम तीन वर्षाचा आहे, चौथं वर्ष राहू शकतं आणि पाचवं वर्ष राहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते. म्हणून परळी थर्मल मधल्या अधिकाऱ्यांना कोणत्या कोणत्या मुख्यमंत्र्यांनी वीस वीस वर्षापर्यंत राहण्याची परवानगी दिली, हे अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. आणि त्याचं जे स्वतंत्र डिपार्टमेंट आहे त्यांनाही मी पत्र देतोय. ते काय M S C T C L काय म्हणतात त्याला, बरं का, एक मिनिट माझं होऊ द्या मग. त्याच्यानंतर परळी थर्मल मधलं अवैध राखेचे जे साठे आहेत, अवैध राखेचे जे साठे आहेत, अवैध राखेचे जे साठे आहेत ते साठे जप्त करण्यात यावेत. कोणाकोणाचे आहेत त्यांची सगळ्यांची यादी माझ्याकडे आहे, ती यादी मी पोलीसकडे देणार आहे. आणि थर्मलच्या अधिकाऱ्यांकडे देणार आहे. त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत उद्याच्याला मीडियात यांची नावं आल्याच्या नंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, अशा लोकांचे हे डेपो आहे. दुसरं, अवैध वाहतूक आजही परळी थर्मलच्या राखेची चालू आहे. दिवसा घाबरून बंद आहे, परंतु रात्रीची मात्र ही राख उचलली जाते आणि ही राख आता बाहेरच्या राज्यातली बंद झाली, बाहेरच्या जिल्ह्यातली बंद झाली, परंतु आमच्या जिल्हा अंतर्गत मात्र चालू आहे आणि बेमालूमपणे चालू आहे. त्याच्यामुळं ह्यांच्यावरती कारवाई व्हावी. भगीरथ बियाणी नावाचे एक व्यापारी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांची अचानकपणे स्वतः गोळी झाडून आत्महत्या केली, त्या आत्महत्येची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे.
वाल्मिक कराडवर तीनशे वाल्मिक कराडवर तीनशे सातचा गुन्हा दाखल करा अशी मागणी जी आहे ती महादेव
महादेव गित्ते, महादेव मुंडे का गित्ते? गित्ते हो, मग ते मागचं प्रकरण आहे ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट करताना वाल्मिकांना केलता, तर ह्यांनी दुसराच वाल्मिक अण्णा दाखवला. वाल्मिक अण्णा म्हणजे जिल्ह्यात एकच अण्णा आहे, डेंजर अण्णा कोण? एकच, हुकुम मेरे आका, एकच आका होता ना, दुसरा आकाचा आका आहे, पण आका मात्र एकच होता. जो आता काही क्लिप बिप सुद्धा बाहेर येत आहेत.
आणखी त्याच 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 viral अण्णा अण्णा तीच viral viral त्याच viral ऑडिओवर विचारतोय. सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांना सोडून द्यावं अशा प्रकारे पोलिसांना फोन केलेला अण्णांचा एक व्हिडिओ येतोय, त्यामध्ये म्हणतोय की बाप तुमचा बसला इकडे तुम्हाला सोडवायला.
हे बघा, मी या क्लिपच्या संदर्भामध्ये माझं असं मत आहे की तुम्हाला या क्लिपचा सिरियसनेस माहीत नाही, पण मला माहिती आहे. ही क्लिप पुढचे दहा पंधरा दिवस चालणार आहे. माझी विनंती एकच आहे की कोण त्या महिला अधिकारी आहेत ज्यांना आकानी फोन केलेला आहे, कोण तो आरोपी आहे पोरगा म्हणल्याना, आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालय, मी नाही, त्या क्लिपमध्ये आलंय. तर आकानी हा फोन कोणत्या महिला अधिकाऱ्याला केलेला आहे, हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे, हे जरा मीडियानेच बाहेर आणावं आणि त्याच्यावरती मी नंतर उत्तर देईन.
तुमच्याकडचे अधिक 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 माहिती काय आहे
माझ्याकडं भरपूर माहिती आहे या क्लिपच्या संदर्भात, परंतु मी याचं उत्तर आज देणार नाही.
या क्लिप संदर्भात?
तुम्ही माझी अपेक्षा अशी आहे, माझी अपेक्षा अशी आहे, ही मुंबईची मीडिया आहे, मंत्रालयाची मीडिया म्हणजे संपूर्ण राज्याची मीडिया आहे. तुमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी आहेत, तुमच्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींना पाठवा. ते सत्याऐंशी का सत्याहत्तर सत्याहत्तर नंबरचे ते महिला अधिकारी कोण, त्यांनी स्पीकर ऑन कसा काय केलाय, कुणाच्या समोर कुणाला बोललंय, किरकोळ प्रकरण आहे सोडून दे, हे प्रकरण काय आहे काय नाही आहे, हे सर्व मीडियानी उद्याच्याला परवाच्याला म्हणजे उद्यापर्यंत सुद्धा मीडियाचा शोध मला वाटतं खूप स्ट्रॉंग असतो, मीडियाने जाऊन चौकशी करावी आणि त्याच्यानंतर मी उत्तर देईन.
कृष्णा आंधळे.
मी एकच बोलतो की हे पंधरा दिवस चालणार आहे ही क्लिप, फक्त एवढी लक्षात ठेवा, तुम्ही डिलीट करू.
जे पोलीस दलात जे कर्मचारी आहेत त्यांनी फक्त सुरुवातीच्या नावाने फक्त हाक मारायची, आडनाव बोलू नये, आडनावाने हाक मारू नये, कारण त्यामुळं त्याची जात स्पष्ट होते. अशा प्रकारचा एक आदेश आहे.
कुठं नगरच्या का बीडच्या नवीन एस पी आहेत, कारण मी आजपासून म्हणतोय ही पाळी आमच्या बीड जिल्ह्यावर का आली की बिंदू नामावलीची वास्तुशांती वाटोळं बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
नाही नाही बीडच्या बीडच्या
मी शंभर वेळा सांगतोय ना, मग आपण मला वाटतं शोध मोहीम मीडियावाल्याने करावी ना, बिंदू नामावलीचं वाटोळं का झालंय ते आणि का झालंय, कोणामुळं झालंय ह्याचंही जरा थोडंसं बघा.
अण्णा dhananjay munde
आज एस पी वरती ही पाळी आली, उद्या कलेक्टर वरती येईल, जिल्हा परिषदेच्या सीओ वरती येईल, इरिगेशनच्या बाबतीमध्ये येईल, सगळ्याच अधिकाऱ्यांच्या वरती ही पाळी येणार आहे.
अण्णा, सौरभ नावाच्या व्यक्तीचा मृत्यू संदर्भातली आताची निधन झाल्याची बातमी आलेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे? कारण की हा सौरभ.
सौरभ, मला वाटतं भोंडवे नावाची केस आहे, त्या केसमध्ये काही तथ्य आहे. हे कुटुंबाच्या बाजूने मी स्वतः सुद्धा गेलो होतो. नाही, मीडियाचं इंटरेस्ट नाही दिसत त्याच्यामुळं आम्हाला तुम्हीच बडबड करताय, कोण बडबड करताय हे?
नाही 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 अण्णा, बोला तुम्ही. हे.
हे बघा, सौरभ भोंडवे नावाचा मला वाटतं तो मुलगा आहे, त्याचे वडील माझ्याकडे आलते. केदार नावाचा एक तिथला P I A P I हा आकाचा माणूस होता पाटोदा तालुक्यामध्ये, त्यांनी त्यांची केस दाखल करून घेतलेली नाही. माझ्याकडे आत्ता परत आलते, मी स्वतः एस पीकडे त्यांना पाठवलं होतं आणि आता पी आयला त्याची केस त्या ठिकाणी घ्यायला लावलेली आहे.
अण्णा अंजन दमानिया यांनी dhananjay munde यांचा राजीनामा घ्यावा.
यासाठी पुरावे जे आहेत ते अजितदादांना दिलेले आहेत. त्यांनी dhananjay mundeनी आज म्हटलं की अजितदादांना पुरावे दिले आहेत, अजितदादा आणि मुख्यमंत्री निर्णय घेतील असं त्यांनी म्हटलं.
अजितदादा निर्णय घेतील आणि अजितदादांनीच निर्णय घ्यावा. मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध? आमच्या पक्षाचे ते नाही आहेत, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही? त्यांच्या पक्षाचेच आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे, पण तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत. अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे. आमचं जरा लांबचं नातं आहे ना, आम्ही भाजपवाले आहोत. हा, पुढं
बरं, असं देखील म्हटलं जातंय की वाल्मिकांना काही दिवसांमध्ये भाजपमध्ये येतील असं देखील म्हटलं जातंय.
मग आम्ही संजय राऊत साहेब बोललेले आहेत, मी त्याच्यावरती टिप्पणी करू इच्छित नाही. किमान भाजपवरती एवढी वाईट वेळ आलेली नाही असं मला वाटतं.
केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या भेटीला dhananjay munde उद्या जात आहेत.
हा,
दिल्लीतून त्यांच्या काही राजकीय घडामोडी होतील असं सांगितलं जातं.
केंद्रीय
dhananjay munde केंद्रीय अन्न व
प्रल्हाद जोशी साहेब,
त्यांच्या भेटीच्या निमित्ताने dhananjay munde दिल्लीत जात आहेत. त्याच दरम्यान दिल्लीतले तरी काही पदाधिकारी भाजपाच्या नेत्यांना, ज्येष्ठ नेत्यांना भेटतील असं सांगितलं जातं. तर आता suresh dhas यांची टीम
अहो मला राज्यापुरतंच माहिती हो. सहावा मजला आणि त्याच्या खालचे पाच मजले, याच्या पलीकडे मला माहीतच नाही. मी अडाणी माणूस आहे आणि तुम्ही मला केंद्राचं दाखवताय, तर मला वाटतं केंद्रापर्यंत नेऊ नका, मी गरीब माणूस आहे. आणि माझं एक मला केंद्रीय काय म्हणले प्रल्हाद जोशी,
dhananjay munde त्यांची भेट घेणार आहे. त्या दरम्यान काही राजकीय भेटी होतील अशी माहिती समोर येते.
आता ते कोणाबरोबर भेटी होतील, काय भेटी होतील, ते तुमचा कॅमेरा त्यांच्या पाठीमागे सोडून द्या, आम्हाला काय करायचं. फक्त माझी एक विनंती आहे की आमच्या पंकजाताई यांनी या वर्षीच्या भगवान भक्तिगडाच्या जो दसऱ्याचा मेळावा झाला त्या दसरा मेळाव्यामध्ये एक वाक्य वापरलं होतं की ज्यांच्याशिवाय dhananjay mundeचं पान हलत नाही असे वाल्मिक अण्णा, हे बहुतेक तुमच्याकडं जर स्टोर असेल तर ते वाक्य सुद्धा काढून ठेवा, कारण आजचा जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक प्रकरणामधला आहे आणि मग ते पान सुद्धा dhananjay mundeशिवाय हललंय का नाही हे मला बघायचं.
परवा परवा Ajit Pawar पालकमंत्री म्हणून बीडला बैठक घेत आहेत.
अण्णा अण्णा dhananjay
तुम्ही सातत्यानं धनंजय मुंडेंची राजीनाम्याची मागणी करताय, त्या बैठकीमध्ये
मी राजीनाम्याची मागणीच केली नाही ना. अहो मी नाही, प्रकाश सोळंकेंनी मागणी केली. राष्ट्रवादी मोर्चे जे निघतायत मोर्चेकरी मागणी करतायत, मी कुठं मागणी केली अजून? मी अजून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही. पुढं
अण्णा, दुसरीकडे walmik karad यांना ज्या रुग्णालयामध्ये ठेवलं होतं, शासकीय रुग्णालयात, त्या शासकीय रुग्णालयाचा पूर्ण एक मजला खाली करण्यात आला होता, स्पेशल ट्रीटमेंट दिली गेली होती,
नाही, त्यांचा ऑफिस ऑफ प्रॉफिट हा जो आरोप त्यांच्यावर केलेला आहे,
माझ्या कानावर आलं होतं. नंतर मी आमचे सी एस थोरात आहे, ते परदेशामध्ये गेलेले, त्यांना फोन केला, असा असा काही प्रकार झालाय का? तर त्यांच्या कानावर आलं, कारण सबऑर्डिनेट लोक होते. लगेच त्यांनी जे आहे ते तिकडून परदेशातून सांगितलं आणि ते बाहेर काढलेले कॉट लगेच आत घेतले.
काल अंजली
व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असं म्हणायचं का?
एक एक मिनिट, office of office office of profit जो आरोप धनंजय मुंडेंवर केला गेला होता, काही वेळापूर्वी इथे धनंजय मुंडे यांनी सांगितलं की जी निर्मिती कंपनी आहे महानिर्मिती, ती प्रायव्हेट कंपनी आहे.
अंजली दमानी यांनी आरोप
म्हणजे दुसरी गोष्ट त्याच्यावर
महानिर्मिती कंपनी जरी प्रायव्हेट असली, प्रायव्हेटायझेशन कोणी केलेलं आहे? शासनाने केलेलं आहे. महावितरण, महानिर्मिती, महा पारेषण हे कोणाचे अंग आहेत? सरकारचे अंग आहेत. सुप्रीम कोर्टाचा जो त्यांनी दाखला दिलेला आहे, ठीक आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, परंतु बेमालूमपणे त्या राखेची कत्तल करावी, राख कोट्यवधी रुपयाची, हजारो नाही लाखो कोटी रुपयाची राख उचलण्यात आलेली आहे, त्याचा हिशोब जर काढला तर मला वाटतं त्याचे आकडे सुद्धा मोजता येणार नाहीत. आणि भास्कर केंद्रे सारखा पोलीस शंभर शंभर टिप्पर ठेवतो म्हणल्यावर मग बाकीच्यांचे किती आहेत, कुणाकुणाचे आहेत, दाऊदपूरचे किती आहेत, कोणत्या मुंडेंचे किती आहेत, सगळे आकडे आहेत माझ्याकडं. मग तुम्हाला माझी विनंती आहे ना, मीडियाला जाऊन जरा बघा ना, तुम्ही नीटनाटकं बघा ना. ते सुप्रीम कोर्टाचा गोंडस म्हणजे आदेशाचा गोंडस नाव मला वाटतं मुंडे साहेबांनी घेऊ नये अशी माझी विनंती.
तुम्ही परळीचं ऑडिट करा अशी मागणी केली, परळीचे ऑडिट करा अशी मागणी केली, महा ऑडिट करा, मोठं ऑडिट करा अशी तुम्ही मागणी केली.
परळीची
किती गबाळ यातनं बाहेर पडेल, किती आकडे बाहेर पडतील, काय?
दोन हजार बाराला ह्यांच्या नगर परिषद ताब्यात आलेलं, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत एक वर्ष का नऊ महिने सोडता बाकी सगळ्या कालावधीत माननीय पालकमंत्री dhananjay munde आहेत आणि त्यांनी भाड्याने दिलेले आका हे स्वतःच पा सुपर पालकमंत्री, सुपर पालकमंत्री म्हणलं तर चालेल ना आकांना, हे सुपर, कारण ते आता काय म्हणले, जिल्ह्याचे बाप, हे जिल्ह्याचे जे बाप होते त्या बापांनी अकरा तालुक्याला शंभर रुपये द्यायचे आणि अकरा तालुक्याला शंभर रुपये द्यायचे, शंभर कोटी आणि तीनशे कोटी एकाच तालुक्याला घेऊन जायचे. असा पद्धतीचा कारभार बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं हे सुपर आका, सुपर पालकमंत्री, आका बोका बाका ह्या सगळ्यांनी किती नेमके पैसे खाल्लेले आहेत, कसे खाल्लेले आहेत, म्हणून परळीच्या नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट व्हावं ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे मी केलेली आहे आणि आता एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊन करणार आहे.
अण्णा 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 तुमच्या वाल्मिक कराडांना स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते का, असा तुमचा काही आरोप आहे का?
मला नाही वाटत स्पेशल ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करत होते हे लोक, पण कोर्टाने त्याच्यावर आता नाही, स्पेशल नाही.
नाही, तो नाही, ऑडिओ क्लिप viral.
अहो, हे मागचे चार वर्ष पालकमंत्री हे स्वतः पालकमंत्री नव्हते, शॅडो पालकमंत्री म्हणा, सुपर पालकमंत्री म्हणा किंवा सुपर आका म्हणा, हे सगळ्याच्या सगळं कोण होतं?
अण्णा
अण्णा, आका अण्णा. तर हे जे आका आहे, ह्या आकांनी काल सव्वीस आकडे सांगितले, मी दोनशे सव्वीस म्हणलंय.
होय.
अहो, बरचसं पोलीस दल, बरचसे हे यांच्याच नियुक्तीवाले आहेत. आणि मी आज जे पत्र दिलंय की हे जे पोलीस दल आहे हे सगळं बीड जिल्ह्यातलं काढावं आणि माननीय मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, या सर्वांना तिकडे घेऊन जावं अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी केलेली.
धनंजय धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेणं राजकीय अपरिहार्यता आहे काय?
कोणाची?
धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेणं.
ते अजितदादांना विचारा. आम्ही कोण? अरे पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी, किरकोळ माणूस आहे ना.
नाही, Ajit Pawar बोलले Ajit Pawar बोलले की काल दमानी यांनी भेट घेतली दादांची, तर अजित पवारांचं म्हणणं असं होतं की मी आज मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करतो, त्या आर्थिक अनियमितता आहे की नाही ते तपासतो आणि नंतर निर्णय देतो.
कशात?
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात.
मी हा पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा चौकशी लावावी म्हणून मी पत्र दिलेलं आहे. मी आरोप केलेला आहे, राज्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचा पीक विम्याचा घोटाळा झालेला आहे आणि आज पत्र दिलंय मी सेक्रेटरी किंवा विभागीय आयुक्त एक आणि ते सांगतील तेवढे सदस्य घेऊन पीक विमा घोटाळ्याची चौकशी करावी. आणि अजितदादांच्या बद्दल मी काय बोलणार, मी छोटा माणूस आहे ना. अजितदादा सात वेळा उपमुख्यमंत्री आहे, मी पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे, मी गरीब माणूस आहे. एवढ्या छोट्या माणसांनी त्यांच्यावर आणि अंजलीताईंवर बोलणं कसं शक्य आहे मला सांगा. अंजली दमानिया ह्या रा म्हणजे राज्याच्या प्रमुख हे आहेत, मी पावणे तीन तालुक्याचा माणूस आहे, त्यामुळे त्यांच्या दोघांच्या बद्दल मी कसं उत्तर देऊ?
संतोष देशमुख हत्येनंतर बीडमध्ये जे काही घडलंय ते सर्व प्रकरण एक एक बाहेर यायला लागलंय. आतापर्यंत या प्रकरणाबद्दल कोणी बोललं नव्हतं, वाल्मिक कराडचं नाव कोणी घेतलं नव्हतं आणि धनंजय मुंडेचं देखील नाव कोणी घेतलं नव्हतं. पण संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मात्र बीडमध्ये जे काही हत्या झाल्यात, जे काही इनलिगल काम चालू आहे त्याबद्दल सर्व काही पुरावे मिळायला लागले. त्याशिवाय लोकांना हे देखील माहिती झालं कशा प्रकारे बीडचं पोलीस वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार काम करायचे आणि त्याच्याबद्दल आतापर्यंत मीडियावरती अनेक पुरावे मिळालेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र या गोष्टीवरती अजूनही गप्पच आहेत. बीडमधील पोलिसांबद्दल एवढे सर्व पुरावे मिळाले तर त्यांना तात्काळ लगेच त्यांची बदली करायला हवी आणि ज्यांनी आरोपींना मदत केली त्यांना आरोपी म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे. पण मुख्यमंत्री अजूनही शांतच आहेत. यावरती आपल्याला काय वाटतं? एक